गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लजमध्ये माननीय नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि श्री गणराया अवॉर्ड याचे वितरण करण्यात आले.
उत्कृष्ट गणेश मूर्ती, श्री उत्कृष्ट तांत्रिक देखावा, उत्कृष्ट सामाजिक कार्य, उत्कृष्ट पर्यावरण पूरक गणेश उत्सव असा चार विभागामध्ये ही स्पर्धा विभागलेली आहे.
यामध्ये उत्कृष्ट तांत्रिक सजीव देखावा प्रथम आझाद तरुण मंडळ, द्वितीय शिवप्रेमी तरुण मंडळ, तृतीय डॉक्टर राजेंद्र प्रसाद रोड आणि चतुर्थ हा लक्ष्मी गणेश मंडळ. उत्कृष्ट सामाजिक कार्य प्रथम युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल, द्वितीय नाना ग्रुप, तृतीय विजेता तरुण मंडळ, चतुर्थ शिवगर्जना कला मंडळ. उत्कृष्ट पर्यावरणपूरक प्रथम साई तरुण मंडळ, द्वितीय गजराज तरुण मंडळ, तृतीय युवा ग्रुप भीमनगर महेश सलवादे ग्रुप, चतुर्थ हा लक्ष्मी गणेश उत्सव मंडळ. उत्कृष्ट श्री गणेश मूर्ती प्रथम नदीवेसचा राजा, द्वितीय संभाजी तरुण मंडळ, तृतीय संयुक्त पेठ, चतुर्थ शिवशक्ती तरुण मंडळ आणि उत्कृष्ट आकर्षक श्री गणेश मूर्ती म्हणून महालक्ष्मी मंडळ नदीवेस यांना गौरविण्यात आले. सर्व विजेत्यांना चषक आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले.
11वीमध्ये हव्या त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नसेल त्यांना तुमच्या विभागाचा आमदार तुम्हाला प्रवेश मिळवून देईल, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. UPSC, NEET, JEE किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला राजस्थानच्या कोट्यामध्ये पुण्यामध्ये जायला लागू नये अशी अतिशय चांगली व्यवस्था मी करेन, एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने बनवून घेतो.
त्यामुळे आपण मनामध्ये कसलाही किल्मिष न आणता, मनामध्ये कसलाही भेदभाव न ठेवता आपण आपल्या मतदारसंघामधील मतदारांच्यावर प्रेम करतो, त्यांच्या सगळ्या संकटाला धावून देण्याचा प्रयत्न आपण करतो. जास्तीत जास्त त्यांच्या समस्या कशा मिटतील, त्यांच्या दुःखात आणि सुखात कसं आपल्याला सामावून घेता येईल या पद्धतीचा प्रयत्न सातत्याने माझा राहिलेला आहे. पुढच्या वेळेला 50% पेक्षा जास्त मार्क मिळवलेल्या आपल्या सर्व गडहिंग्लज शहरातील मुला-मुलींचा सत्कार आणि फक्त विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवा. चांगले वक्ते आणू, त्यांना मार्गदर्शन द्या, चांगले व्याख्यान आपण ठेवू आणि त्यांना बक्षीस देऊन त्यांना प्रोत्साहित करू. या शहरामध्ये आपल्याला सुधारणा करायची आहे. गणरायाजवळ मी एकच प्रार्थना करणार आहे, येणाऱ्या 2029 सालामध्ये मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता ज्या 10 जिल्ह्याच्या विधानसभेच्या जागा आहेत त्या 13 होणार आहेत आणि महिलांना 30% आता आरक्षण मिळणार आहे. म्हणजे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 548 या लोकसभेच्या जागा आहेत, त्यात अधिक 30% या एवढ्या जागा महिलांसाठी होणार आहे. 288 अधिक 30% या महिलांच्या जागा वाढणार आहे. जात निहाय जनगणना होणार आहे. माझी गणरायाजवळ विनंती एवढीच आहे की येणाऱ्या या डिलिमिटेशन मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये माझा उत्तूर आणि गडहिंग्लज भाग तसाच राहावा एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे.
अनेक वर्ष मुश्रीफ साहेब फाउंडेशन मार्फत सर्व गणेश उत्सव असू देत, नवरात्र असू देत किंवा दहीहंडी असू देत, भरभरून सर्व मंडळांना मदत केली जाते. आणि यावर्षी इलेक्शन असल्यामुळे अनेक नवीन पक्ष येतील मंडळांना मदत करण्यासाठी, पण ते एकच वर्ष मदत करणार आणि एकदा इलेक्शन झाले की ती पक्ष आहेत ती निघून जाणार. फक्त मुश्रीफ साहेब फाउंडेशन जे आहे ते कायम या मंडळांच्या सोबत कायम आधीही होतं आणि यापुढेही राहील.
आता गोकुळ बँक वगैरे तुमच्यासमोर काय बोलण्याचा विषय नाही. फक्त माझी गणरायाजवळ लता प्रार्थना करायची होती की हा मतदारसंघ माझा तसाच राहावा अशी मी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या या सर्व सणामध्ये म्हणजे आता गणेशोत्सव येईल, त्यानंतर दहीहंडी आहे, त्यानंतर दसरा आहे, दिवाळी आहे, या सगळ्या सणांच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जे जे सामान्य आणि गरिबाचं काम असेल, जे जे तरुणांचं आणि विद्यार्थ्यांचं काम असेल, त्यामध्ये फाउंडेशन अग्रभागी राहिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अग्रभागी राहिला. आम्हाला मतं किती मिळतात, आम्हाला कोण पाठिंबा देते आणि कोण पाठिंबा देत नाही यावर आम्ही कधीच लक्ष केंद्रित केलं नाही. आमचा विश्वास आहे, आपण जर चांगलं काम करणार असू, आपण जर चांगली नियत आणि दानत ठेवणार असू तर परमेश्वर हा तुमच्या मागे राहतो. हे अनेक वेळा लता आपल्याला दाखवलेलं आहे परमेश्वराचा.
गणेश गणेश मंगलमूर्ती.
तुम्ही सांगितलं ही आठवण आहे साहेब, गडहिंग्लज आणि उत्तुरे आपल्यामध्येच राहणार, कारण गडहिंग्लजची आणि सगळ्यांची की नाही लोकांची श्रद्धा तुमच्यावर आहे. तुम्ही श्रावण बाळ आहे. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गणपती बाप्पा.
मोरया.